नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे आज होणाऱ्या भुकूम मुलशी येथे मैदानात हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत, तसेच रणजित निंबाळकर सरांचा सर्जा आज येणार आहे, त्यामुळे सर्जाचा पैरा कोणासोबत आहे हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, आज वार मंगळवार, दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी, ठिकाण आहे आंबेवाडी भुकूम, तालुका मुलशी येथे. मित्रांनो, शिवजयंतीनिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान आयोजित केलं आहे. या मैदानाचं नाव आहे पुणे जिल्हा केसरी दोन हजार चोवीस. येथे प्रथम क्रमांकाला एक लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला बहात्तर असे मित्रांनो बक्षीस आहेत. या मैदानाचं प्रक्षेपण एस टी सी लाईव्हवर होणार आहे. चला तर मित्रांनो, आता महत्त्वाच्या विषयाकडे वळूया. मित्रांनो, हे मैदान भुकूम मुलशी हे बकासूरसाठी घरचंच मैदान आहे. घरचं मैदान असल्यामुळे प्रत्येकाची प्राण प्रतिष्ठापनाला लावून खेळत असतो. तर मित्रांनो, आज बकासूरने टॉपचा पैरा केलेला आहे. घरच्याच मैदानावर टॉपचाच पैरा केला ह्यासाठी कारण की आज गुलालात राहायचं आहे. मित्रांनो, तर जाणून घेऊया आपल्या हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत आहे आणि रणजित निंबाळकर सरांचा चतुर्थ हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणासोबत आहे. तर मित्रांनो, चला तर महत्त्वाच्या विषयाला सुरुवात करतो. तर मित्रांनो, आजच्या भुकूम मुलशी मैदानात आपल्याला हिंदकेसरी त्रिकूट पुन्हा एकदा बघायला मिळणार आहेत. आपल्याला आजच्या मैदानात हिंदकेसरी त्रिकूट म्हणजे हिंदकेसरी विठ्ठल नाना, हिंदकेसरी बकासूर, हिंदकेसरी सर्जा हे त्रिकूट आजच्या मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. हे हिंदकेसरी त्रिकूट अपराजित त्रिकूट आहे मित्रांनो. या आधीच्या मैदानात बकासूर, सर्जा, विठ्ठल नाना अपराजित राहिलेले आहेत, म्हणजेच काय गुलालात राहिलेले आहे त्रिकूट. मित्रांनो, आज पण पुन्हा एकदा हे हिंदकेसरी त्रिकूट दिसणार आहे. त्यामुळे आजच्या भुकूम मुलशी मैदानात नक्कीच गुलालात राहतील किंवा एक नंबर करतील, ह्यात काही शंका नाही. मित्रांनो, बघूया आजच्या मैदानात हे हिंदकेसरी त्रिकूट आपल्याला पुन्हा एकदा दिसणार. त्यामुळे सर्वांसाठी आनंदाचं वातावरण आहे, कारण की महाराष्ट्राची लाडकी एवन जोडी बकासूर सर्जा आज दिसणार आहे. त्यामुळे बकासूर सर्जा फॅन नक्कीच आज उत्सुक असतील, खुश असतील, आनंदात असतील. चला तर भेटूया आजच्या भुकूम मुलशी मैदानात. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी अशाच अपडेट घेऊन येत असतो. धन्यवाद मित्रांनो.